अभिनव स्कूलमध्ये प्रवेशोत्सव गुलाबपुष्प देऊन आणि पुष्पवृष्टी करून चिमुकल्या विद्यार्थ्यांचे केले स्वागत. आंबेगाव येथील अभिनव education society English medium school आणि ज्युनियर कॉलेजमधील चिमुकल्या विद्यार्थ्यांचे प्राचार्य वर्षा शर्मा, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मनीषा शिंदे यांनी आणि शाळेतील सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गुलाबाचे पुष्प, शालेय साहित्य देऊन पुष्पवृष्टी करून उत्साहात स्वागत करून प्रवेशोत्सव साजरा केला. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत आणि औक्षण करून नवीन शैक्षणिक वर्षातील पहिला दिवस आनंदात साजरा केला. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, सह सेक्रेटरी निर्मोही जगताप यांनीही चिमुकल्यांना आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
Hello everyone, myself Varsha Sharma, Principal of Abhinav Education Society's English Medium School and Junior College. On behalf of Abhinav family, I would like to welcome all my students on the first day of academic year two thousand twenty-four twenty-five. This is the first day. I don't want any of the students to cry or be unhappy. So let's all of us smile and welcome them with great affection and give them a warm welcome. Thank you so much.